नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका सध्या अतिशय उत्कंठवर्धक वळणावर आलेली आहे. मालिकेमध्ये सध्या नंदिनी पार्थला म्हणते की तुम्हाला काव्यासाठी जगावंच लागेल, तर दुसरीकडे काव्या तुम्हाला शुद्धीवर यावंच लागेल पार्थ असे म्हणते. नंतर काव्या दिवे लावते, पण वाऱ्यामुळे काही दिवे विझतात तर एक दिवा खाली पडतो आणि लगेचच दुसरीकडे रुग्णालयात पार्थची प्रकृती आणखीनच बिघडताना दाखवण्यात आली आहे. मात्र हा सर्व ड्रामा पाहून प्रेक्षकांनी मालिकेला अतिशय वाईटरित्या ट्रोल केला आहे. तर एका डॉक्टर प्रेक्षकाने मालिकेच्या या प्रोमोवर कमेंट करत मालिकेत झालेली चूकही दाखवली आहे. हे काय आहे, काहीही दाखवतायत यार, या डॉक्टरांच्या डिग्री अगोदर चेक करायला पाहिजेत. अरे हाय सीओ टू एन्व्हायरमेंटमधल्या पेशंटला इतक्या हलक्यात घेतायत तुम्ही की ओ टू लावायला सुद्धा दॅस्पिनीची वाट बघत बसतायत. बरं स्वतःच सांगतायत की सीओ टू फुफ्फुसात साठला असावा, मग सी ओ पी डीच्या केसमध्ये व्हेंटिलेटर सोडून साधं ओ टूचा मास्क का लावलाय आणि लावला होता तर काढला कशाला? या दिव्याच्या लॉजिकच्या नादात तुम्ही डॉक्टरांच्या मेडिकल डिग्र्या व्हेंटिलेटरवर ठेवल्या, अशी कमेंट या डॉक्टराने केली आहे. तर प्रेक्षकांनी म्हटलंय, अरे किती ओव्हर ॲक्टिंग करता, काहीही दाखवतायत, एक नंबर फालतू मालिका, यात काहीही लॉजिक नसतं, परत इतर मालिकांसारखा मेलोड्रामा, फालतू मालिका, पार्थला शुद्ध येणार हे सर्वांना माहीत आहे, पण उगाच मालिका लांबवायची म्हणून काहीतरी घुसवतायत, अशा कमेंट करत प्रेक्षकांनी या मालिकेला ट्रोल केलं आहे. तर तुमची या मालिकेसंदर्भात काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.